दहिवडी नगरपंचायतच्या वतीनं आज दहिवडीमध्ये विविध कामाचं भूमिपूजन आणि जे पूर्ण झालेली कामं आहेत त्याचं उद्घाटनाचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला होता. नगरपंचायत दहिवडी आणि नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंके आणि सर्व नगरसेवक, त्याचबरोबर सभापती, सर्वच या ठिकाणी आलेला सभापती आणि आमचा महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून असलेले शिवसेना बाळासाहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या या ठिकाणी असलेल्या प्रतिनिधी पकालेताई आमच्या सर्वांच्या सोबत उपस्थित होत्या. खरं तर नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी पक्षाने मेजॉरिटी मिळवल्यानंतर आम्ही जे कामकाज केलं त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे दोन्ही पक्ष त्या ठिकाणी एकत्र येऊन पुढच्या काळामध्ये अतिशय वेगानं आणि चांगल्या पद्धतीनं कामकाज करण्याचा एक शुभारंभ आज अनेक योजनाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो आहे. नगरपालिकेमध्ये निवडून आलेले नगरसेवक ते त्या त्या भागातल्या वार्डातल्या सर्व लोकांचे नगरसेवक असतात आणि म्हणून ते निवडून आल्यानंतर त्यांनी भूमिका घेतली पाहिजे की त्या भागामध्ये असलेल्या ज्या लोकांच्या प्राथमिक गरजा आहेत, पाण्याची गरज आहे, स्वच्छतेची गरज आहे, आरोग्याच्या काही सुविधा उपलब्ध करून द्यायच्या आहेत, त्या सगळ्या सुविधा वेळेवरती आणि चांगल्या क्वालिटीच्या उपलब्ध करायच्या आहेत. या ठिकाणी नगरपंचायतची नव्याने इमारत झाली आणि या ठिकाणचं कामकाजही चांगल्या पद्धतीनं सुरू आहे. वसुंधरा योजनेअंतर्गत साडेचार कोटी रुपये एवढी रक्कम शासनाने नगरपंचायतचं काम चांगलं चाललं आहे यासाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्याही बाबतीत नगरपालिकेचं आम्ही अभिनंदन करतो. या ठिकाणी पाण्याची खरं दहिवडीला अनेक वर्षापासूनची अडचण आहे, ती अडचण कमी व्हावी यासाठी पन्नास लाखाची योजना आम्ही पिंगळी तलावाच्या खाली एक विहीर ताब्यात घेऊन सुरू केली. त्याच्यामुळं पाणी जे काही आठ दहा दिवसांनी येत होतं त्याचा कालावधी निश्चितपणानं कमी झालेला आहे. पण दीर्घकाळासाठी त्या ठिकाणी एकोणपन्नास कोटीची जी पाणीपुरवठ्याची योजना जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर झालेली आहे ती तातडीनं पूर्ण करण्याची आवश्यकता आहे. ती योजना भूमिपूजन करायचा या ठिकाणी निर्णय झाला. एक पाणी पुरवठ्याचं चांगलं काम सुरू होत आहे यासाठी निश्चितपणानं आमची सहकार्याची भूमिका त्या ठिकाणी पहिल्यापासून राहिलेली आहे. परंतु हे होत असताना भूमिपूजन करताना ज्या लोकप्रतिनिधींनी भूमिपूजन केलं त्यांनी जी जबाबदारी आहे की याच्यासाठी आव आवश्यक असलेली जागा, पाण्याच्या टाकीची जागा, त्याचबरोबर पाण्याचं आरक्षण हे अद्यापपर्यंत शासनाकडून मिळालेलं नाही. ते आरक्षण उपलब्ध करून द्यायची गरज आहे. ते आरक्षण उपलब्ध झालं तर खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये नगरपालिकेमध्ये वेळेवरती आणि चांगल्या क्वालिटीची कामं करून ही योजना पूर्ण व्हावी अशी त्या ठिकाणी आमच्या सर्वांची मागणी आहे. जे कटापूरचं पाणी आंधळी धरणामध्ये आलं, अनेक वर्ष त्याची आम्ही वाट पाहत होतो. खरं तर ते पाच वर्षापूर्वी पाणी यायला हवं होतं, काही कामं पूर्ण झाली होती, परंतु पाणी त्या ठिकाणी उशिरा का होईना आलेलं आहे आणि माणदेशामध्ये पाणी आलं याचा आम्हाला आनंद आहे. परंतु हे येत असताना ज्यांनी या योजनेचा पायाभरणी केलं त्याच्यामध्ये त्या त्यावेळचे आमदार धोंडीराम वाघमारे असतील, आमचे सदाशिवराव पोळ ताते आहेत, त्याचबरोबर गुंडगे काका आहेत जे उपाध्यक्ष कृष्णा खोरेचे होते, वसंतराव कट्टे आहेत, महादेवराव कापसे आहेत, ह्या अनेक लोकांनी ही योजना कार्यान्वित होण्यासाठी मदत केलेली आहे. पण त्याचा किमान नामोल्लेख करून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची पण आवश्यकता होती. दुर्दैवानं ती केली गेली नाही आणि मी काय केलं आहे, माझ्यामुळंच पाणी आलं आहे अशा प्रकारची जी काही लोकांच्यापुढे भूमिका मांडली ती भूमिका योग्य नाही असं माझं मत आहे. खऱ्या अर्थानं त्यावेळेला सांगण्यात आलं होतं की कृष्णेचं पाणी माण नदीमध्ये आणून माण नदी वाहती केली जाईल आणि माण नदी वाहती करण्यासाठी जे पाणी आंधळी धरणामध्ये आलेलं आहे त्याबद्दल आमची मागणी आहे की दुष्काळाची अतिशय भीषण अशी परिस्थिती आहे आणि म्हणून आंधळी धरणामध्ये असलेलं पाणी तातडीनं माण नदीमध्ये सोडावं आणि म्हसवडपर्यंतचे सर्व बंधारे त्या ठिकाणी भरण्यात यावेत. हे बंधारे भरले तर खऱ्या अर्थानं दुष्काळाची तीव्रता कमी होणार आहे आणि म्हणून तातडीनं ते पाणी माण नदी वाहती करण्यासाठी सोडावं अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी मागणी करतो. दहिवडी नगरपंचायतचं काम महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे एकत्र येऊन इथलं काम अधिक चांगल्या पद्धतीनं पुढच्या काळामध्ये करतील अशा प्रकारची मी आपल्या सर्वांना ग्वाही देतो. त्याच्यामध्ये ज्या ज्या तुम्हाला वाटतील सूचना करायच्या आहेत, काही बदल करायचे आहेत, तर इथल्या असलेल्या नागरिकांनी, प्रमुख लोकांनी निश्चितपणानं त्या सूचना आम्हाला कराव्यात, त्याची नोंद घेऊन त्याच्यामध्ये आवश्यक ते बदल केले जातील. पण नगरपालिकेचं काम करताना अधिक चांगल्या पद्धतीनं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आज या ठिकाणी अनेक मोठी कामं घेतली आहेत, पंधरा कोटीची कामं त्या ठिकाणी काही सुरू झालेली आहेत, काही पूर्ण झालेले आहेत आणि काही कामाचा शुभारंभ केलेला आहे. त्यामध्ये शॉपिंग कॉम्प्लेक्स अडीच कोटीचं काम या ठिकाणी होतं आहे. त्याच्याजवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे. ते शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम सुद्धा या ठिकाणी भूमिपूजन झाले आणि भविष्यकाळामध्ये रस्त्याच्या कडेला जी छोटी छोटी दुकानं आहेत ती दुकानामध्ये दुकानं जाऊन शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये एक चांगली सुविधा सर्व लोकांना उपलब्ध होईल अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. या प्रयत्नामध्ये जे जे करणं आवश्यक आहे ते निश्चितपणानं नगरपंचायतच्या माध्यमातून केलं जाईल आणि त्यासाठी आमचे सर्व नगरसेवक कटिबद्ध असतील एवढंच या ठिकाणी आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. नमस्कार.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम.
सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.